नमस्कार, सपनाज किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर वाळवण रेसिपींच्या सिरीजमधली आज आपली पुढची रेसिपी आहे. बऱ्याच रिक्वेस्ट होत्या की तांदळाचे पापड दाखवा, तर आज आपण 1 किलोच्या परफेक्ट मेजरमेंटमध्ये तांदळाचे खिचा पापड कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर रेसिपी सुरू करण्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन प्रेस करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 1 किलो तांदूळ घेतलेला आहे. हा राशनचा तांदूळ आहे, तुम्ही कोणताही तांदूळ वापरला तरीही चालेल. तर बघा, आधी हा तांदूळ आपल्याला स्वच्छ असा 2 ते 3 पाण्यांनी धुवून घ्यायचा आहे. तर हा तांदूळ आपल्याला व्यवस्थित चोळून धुवायचा आहे आणि धुवून झाल्यानंतर तो आपल्याला एका चाळणीवरती निथळत ठेवायचा आहे. तर बघा, चाळणीवरती मी हा तांदूळ निथळायला ठेवलेला आहे. तर एक 5 ते 7 मिनिट आपण असंच ठेवून देऊयात, म्हणजे यामधलं सगळं पाणी निथळून जाईल. आणि निथळल्यानंतर हा तांदूळ आपल्याला एका कापडावरती पसरवायचा आहे आणि फॅनखालीच याला वाळवून घ्यायचं आहे. याला उन्हामध्ये आपल्याला वाळवायचं नाहीये. तर बघा, इथे मी तांदूळ वाळवून घेतलेला आहे. आता हा तांदूळ आपल्याला गिरणीतून दळून आणायचा आहे. तर इथे बघा, हा तांदूळ मी बारीक असा गिरणीतून दळून आणलेला आहे. तुम्ही जर मिक्सरवर याचं पीठ करणार असाल तर पापड करताना ते नक्की चाळून घ्या. तर इथे मी 1 किलोचं मेजरमेंट दिलेलं आहे. फक्त पाणी घेताना तुम्हाला पीठ मोजून घ्यायचं आहे आणि जेवढं पीठ आहे त्याच्या दीडपट तुम्हाला पाणी घालावं लागेल. तर इथे मी घरातली जी रेग्युलर वाटी असते त्या वाटीने 1 वाटी पीठ काढून घेतलेलं आहे. तर याच वाटीने आपल्याला 1.5 वाटी पाणी घ्यायचं आहे. तर एका मोठ्या पातेल्यामध्ये मी 1.5 वाटी पाणी घेते. आणि आता आपल्या घरातला जो पोह्याचा चमचा आहे त्या चमच्याने अर्धा चमचा मी इथे पापडखार घातलेला आहे आणि अर्ध्या चमच्याला थोडंसं कमी मीठ घातलेलं आहे आणि एक छोटा चमचा जिरे, ते हातावरती थोडेसे क्रश करून घालूयात. आणि आता हे पाणी आपल्याला गॅसवरती उकळवायला ठेवायचं आहे. तर बघा, पाण्याला उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम मी स्लो केलेली आहे आणि आता आपल्याला यामध्ये हे पीठ घालायचं आहे आणि बेलण्याने एका हाताने आपल्याला ते हलवून घ्यायचं आहे. व्यवस्थित याला हलवून घ्यायचं आहे. मिश्रण लगेच आपलं घट्ट होतं. तर बघा, सगळं पाणी पिठामध्ये मुरलेलं आहे. तर आता यावरती झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे. तर बघा, व्यवस्थित मी याला मिक्स करून घेतलेलं आहे. आत्ता जर हे आपण व्यवस्थित मिक्स केलं तर यामध्ये जास्त गुठळ्या राहत नाहीत. तर बघा, बेलण्याचं बॅटर मी चिटकलेलं काढून घेतलेलं आहे. तर आता यावरती झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनिटच याला वाफवून घ्यायचं आहे. तर इथे मी 2 मिनिटांनी हे उघडून बघतीये. तर बघा, छान अशी वाफ याला बसलेली आहे. तर आता गॅसची फ्लेम बंद करूया आणि हे मिश्रण आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. मी ताटाला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. बघा, हे पापड करताना आपल्याला तेलाचा जास्त वापर करायचा नाहीये. मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि एका तांब्याच्या किंवा एखाद्या पेल्याच्या साहाय्याने आपल्याला अशा प्रकारे हे पीठ मऊ करून घ्यायचं आहे. हे पीठ आपल्याला गरम असतानाच हे मळून घ्यायचं आहे, त्यामुळे आपण हाताने हे करू नाही शकत, त्यामुळे अशा प्रकारे तांब्याचा वापर आपल्याला करायचा आहे. तर बघा, एक 5 ते 7 मिनिट याला छान असं मी मॅश करून घेतलेलं आहे.
तर बघा, व्यवस्थित पीठ आपलं मऊ झालेलं आहे. तर आता हाताने याचा छान असा गोळा करून घेऊयात. एकही गुठळी नाही आहे, अगदी छान मऊसर पीठ इथे आपलं तयार झालेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता छान मऊसर गोळा याचा आपला तयार झालेला आहे. आता हे पीठ आपल्याला पुन्हा एकदा वाफवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी याचे आपण 4 भाग करून घेऊयात आणि याचे आता लंबगोल करून किंवा अशा प्रकारे याचे आपल्याला वडे बनवून घ्यायचे आहेत. हे बघा, आणि आता आपल्याला हे वडे कुकरमध्ये ठेवून 3 ते 4 शिट्ट्या याच्या करून घ्यायच्यात. तर मी एक खोलगट पातेलं इथं घेतलेलं आहे आणि यामध्ये हे वडे अशा प्रकारे ठेवलेले आहेत. आता हे आपण कुकरमध्ये ठेवून याच्या शिट्ट्या करून घ्यायच्यात. तर कुकरमध्ये मी एक स्टँड ठेवलेला आहे जेणेकरून या पातेल्यामध्ये पाणी जाणार नाही. आता या कुकरमध्ये 1 ग्लास पाणी घालूयात आणि हे पातेलं आपण या कुकरवरती ठेवायचे. यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि त्यानंतर याला झाकण लावून याच्या 4 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. तर कुकरच्या 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर थंड झाल्यानंतर मी हे उघडून बघते तर तुम्ही बघू शकता पीठ आपलं छान चकाकी आली आहे पिठाला आणि व्यवस्थित असं ते शिजलं गेलेलं आहे. आता हे चारही वडे आपण एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि पुन्हा याला त्याच तांब्याच्या मदतीने व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. हे पापड आपल्याला पीठ गरम असतानाच पटपट लाटून घ्यायचे असतात, त्यामुळे आपल्याला ही प्रोसेस थोडी फास्ट करावी लागणार आहे. पीठ आधी आपण व्यवस्थित मळलं होतं त्यामुळे आता जास्त मळायची याला गरज लागणार नाही. फक्त थोडंसं एकजीव होईपर्यंत हे आपल्याला छान असं चुरून घ्यायचं आहे. पण यामध्ये अजिबात गुठळ्या राहता कामा नयेत, म्हणजे पापड आपले अगदी व्यवस्थित तयार होतात. तर बघा, हे तांब्याला लागलेलं पीठ मी काढून घेतलेलं आहे. आता हाताला थोडंसं तेल लावून हे पीठ आपण पुन्हा छान असं मऊसर बनवून घ्यायचं आहे. तर बघा, याचा छान असा मऊसर गोळा इथे आपला तयार झालेला आहे. तर यामधलं अर्ध पीठ आपण काढून पुन्हा त्या गरम कुकरमध्येच ठेवून द्यायचं आहे, म्हणजे हे पीठ गरम राहील आणि पापड आपले अगदी पटपट लाटता येतील. तर बघा, अर्ध पीठ जे आहे त्याचे आपल्याला आधी गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे इथे मी लांबट आकारात याला बनवून घेतलेलं आहे. तर आता सुरीच्या मदतीने अशा प्रकारे याचे आपण एकसारख्या आकारावर गोळे बनवून घेऊयात. तुमच्या आवडीनुसार हे गोळे छोटे किंवा मोठे बनवू शकता. तर गोळे कट करून घेतलेले आहेत. आता दोन्ही हातांच्या मध्ये व्यवस्थित गोल आकाराचे गोळे आपण याला बनवून घेऊयात. तर बघा, गरम असतानाच हे प्रोसेस आपल्याला करायची आहे. तर यातले तयार केलेले गोळे आपण पुन्हा कुकरमध्ये ठेवायचे आहेत आणि थोडेच आपण वरती ठेवूयात. तर आता हे आपण लाटून घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक पॉलिथिन घेतलेला आहे आणि 2 पॉलिथिनच्या मध्ये हा गोळा ठेवून अशा प्रकारे बेलण्याने आपल्याला हे पापड लाटून घ्यायचे आहेत. पीठ जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत हे पापड मस्त लाटता येतात, अगदी लगेच पसरले जातात. पण पीठ थंड झाल्यानंतर ते पटकन पसरलं जात नाही, त्यामुळे गरम असतानाच हे आपल्याला फटाफट लाटून घ्यायचे आहेत. तर बघा, अशा प्रकारे हा पापड मी इथे अगदी छान पातळ असा लाटून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त पापड आपला इथे तयार झालेला आहे. आता याला दुसऱ्या पॉलिथिनवरती वाळायला घालूयात. तर अशाच प्रकारे उरलेले पापड देखील आपल्याला बनवून घ्यायचे आहेत.
हे पापड बनवण्यासाठी जर तुम्ही एकट्याच लाटणार असाल तर मी सजेस्ट करेन की 1 किलोच्या प्रमाणामध्ये तुम्ही 2 ते 3 बॅचमध्ये हे पापड बनवून घ्या किंवा लाटायला जर दोघी तिघी असाल तर 1 किलोचे तुम्ही एका वेळेस पापड बनवू शकता. तर बघा, हा देखील पापड आपला इथे लाटून तयार झालेला आहे. तर अशाच प्रकारे सगळे पापड मी इथे लाटून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता जवळपास 1 वाटीच्या प्रमाणामध्ये माझे इथे 40 ते 45 पापड लाटून झालेले आहेत. आता हे उन्हामध्ये ठेवून आपल्याला वाळवून घ्यायचे आहेत. तर बघा, पापड वाळल्यानंतर हे अशा प्रकारे दिसतात. तुम्ही बघू शकता अगदी मस्त पापड आपले इथे तयार झालेले आहेत. आता हे वर्षभर साठवण्यासाठी तयार झालेले आहेत. आता हे मी तुम्हाला तळून दाखवते. तर तुम्ही बघू शकता तेलामध्ये टाकल्याबरोबर अगदी किती फुलून आलेला आहे पापड. आता हे तांदळाचे खिच्चे पापड बनवताना घ्यायची काळजी म्हणजे एकतर पीठ आपलं व्यवस्थित शिजलं गेलं पाहिजे, दुसरं म्हणजे ते व्यवस्थित मळायचे, त्यामध्ये गुठळ्या राहता कामा नयेत, तिसरं म्हणजे गरम असतानाच पटपट हे पापड लाटून घ्यायचे आहेत, कारण थंड झाल्यानंतर पापड लाटायला त्रास होतो, म्हणजेच पापड जास्त पसरला जात नाही, ते जाड होऊ शकतात. तर अशा प्रकारे पापड आपले इथे मस्त असे तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती फुलतायत हे. तर इथे बघा, हा आपला तळण्याआधी कसा होता पापड आणि तळल्यानंतर किती मोठा झालेला आहे. अगदी मस्त असे पापड खुसखुशीत तयार झालेले आहेत. तर तुम्हाला एक पापड मी इथे तोडून दाखवते. तर बघा, अगदी खुसखुशीत झालेले आहेत. तर तुम्ही पण हे तांदळाचे खिच्चे नक्की करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.